प्रभाग क्रमांक अकरामध्ये शीतलताई दाभाडे यांचा डोअर टू डोअर प्रचार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार शीतलताई महेश दाभाडे व नगरसेवक पदाचे उमेदवार महादेव उत्तमराव बेदरे तसेच दुराना बेग सलीम फारुकी यांचा डोअर टू डोअर प्रचार प्रभाग क्रमांक अकरामध्ये सुरू असून त्यांना प्रभागातून वाढता प्रतिसाद मिळत आहे. शीतलताई दाभाडे यांचे पती महेश अण्णा दाभाडे यांना कुठलाही राजकीय वारसा नसतानाही ते गेवराईकरांच्या गळ्यातील तावीज बनले आहे. नगराध्यक्ष असताना गेवराईकरांनी त्यांच्या कामाची झलक पाहिलेली आहे. यावेळी गेवराई नगर परिषदचे नगराध्यक्षपद ओपन महिलेला सुटल्याने त्यांच्या पत्नी सो शीतलताई महेश दाभाडे ह्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक माजी आमदार अमरसिंह पंडित व आमदार विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून लढत आहेत. महेश दाभाडे यांच्या चांगल्या कामाचा व दांडगा जनसंपर्क तसेच आमदार विजयसिंह पंडित यांनी गेवराई शहराचा केलेला विकास हा शीतलताई यांच्या कामी येत असून त्यांना वार्डा वार्डातून प्रचारादरम्यान चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. गेवराईकर म्हणतात, माझी लेक बहीण उभी आहे. यावर्षी भाऊबीज म्हणून शीतलताई यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतलताई दाभाडे तसेच अकरा वार्ड क्रमांकमधील उमेदवार दुराना बेग सलीम फारुकी व महादेव उत्तमराव बेदरे यांचा विजय निश्चित दिसून येत असून यावेळी शीतलताई दाभाडे यांनी मतदारांना आवाहन केले की आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह घडी या घडीसमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व इतर सर्व वार्डातील उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे यावेळी शीतलताई यांनी मतदारांना आवाहन केले.
सांगा सगळ्यांना तुम्ही, हा तुम्ही पण करा.
असेल तर करा, नसेल तर दुसऱ्यांना सांगा सगळ्यांना. इथं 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 मतदान करायची नगराध्यक्षासाठी मी बेदरे
आणि माधवांना बेदरे नगरसेवकला आहे आणि माझी आई उभा आहे वसीम फारुखी.
करा सगळ्यांनी घरी बरं. पाच मध्ये येतंय ना आपलं? हा, पाच.
सांगा, हा, सांगा सगळ्यांना. हा? बदल करायचा ह्यावेळेस सगळ्यांनी.
घरच्याच आहेत ते आपल्या काही नाही.
हा.
हा, नारळ लावले.
अनिल काका मोठे, हे सुनील काका आणि लहान आहे अविनाश काका.
आवी काका तिकडे आहेत हा, गणेश नगर.
हा.
करा.
बाबलू. जा बाबलू, बाबलू जा.
तिला घे बाबा.
कमी आले.
आपण तर सांगायचं ना, आवर सत्कार वगैरे ठेवला असता ना, असं कसं.
आल्यावर कॉल
नंतर ठेवा आता तीन तारखेला.
डॉक्टर.
हो हो, येऊ का मग? हो. येऊ का पार्लर का?
हा, पार्लर आहे.